नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये उद्यापासून खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांची इथं वेळ वाढणार आहे, त्यांचं वेळापत्रक इथं बदलणार आहे. हे वेळापत्रक अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कारण की बघा, आपल्याला माहिती आहे का आता पोषण भत्त्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही सर्व कामे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेळेवर करावे लागणार आहेत. तर ते वेळापत्रक बघा, हे वेळापत्रक आपल्याला एक जुलै ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला हेच वेळापत्रक राहणार आहे. आपल्या मानधनात ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आपल्या मानधनात वाढ करण्यात आली. सेविकेंना तीन हजार व मदतनीस यांना दोन हजार रुपये ही मानधनात वाढ करण्यात आली. परंतु ही वाढ करत असताना त्यांच्यासोबत प्रोत्साहन भत्त्यासंदर्भात दोन तासांची वाढ करण्यात आली आणि प्रोत्साहन भत्त्याचे निकषसुद्धा लावण्यात आलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आता तर अंगणवाडी सेविकेंना खूप कसरत करावी लागणार आहे. एक जुलैपासून अंगणवाडीचे वेळापत्रक हे एकूण साडेसहा तासांचं होणार आहे. त्यामुळे ज्या महिला ज्या महिला बघा अंगणवाडी करून इतर कामे करत होत्या, जसे की एखादं कॅन्टीन चालवणे, एखाद्या एखादी महिला घरकाम करत असेल किंवा एखादी महिला शिवणकाम करत असेल, त्या सर्व सेविका व मदतनीसांचं इथं नुकसान होणार आहे. कारण की फक्त त्यांना आता अंगणवाडीच्या मानधनावरच राहावे लागणार आहे. कारण की अंगणवाडीची वेळच त्या पद्धतीने केलेली आहे. दिवसभर अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडी सोडूच शकणार नाहीत अशी अंगणवाडीची वेळ केलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रोत्साहन भत्ता तर अजून अंगणवाडी सेविकेंना भेटला नाही, परंतु वेळापत्रकामध्ये दोन तासांची वाढ मात्र लगेचच करण्यात आली. तर ते दैनंदिन वेळापत्रक कशा पद्धतीने असणार हे आपण जाणून घेऊया. बघा, दिनांक बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हे परिपत्रक आलेले आहे आणि हे परिपत्रक बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद सर्व व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व, म्हणजेच की झेडपीच्या जिल्हा परिषद अंतर्गत अंगणवाड्या असू द्या किंवा नागरी प्रकल्पातील अंगणवाड्या असू द्या, या सर्वांना आता वेळ एकच राहणार आहे. याच वेळेनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काम करावे लागणार आहे. विषय बघा, अंगणवाडी दैनंदिन कामकाजांचे प्रस्तावित वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबत. तर बघा, हा अभिप्राय आपल्याला सर्वांना माहिती आहे. फक्त आपल्या कामामध्ये अगोदर जे आपल्या कामाचे तास होते ते साडेचार तास होते, परंतु दोन तास वाढ करण्यात आले, त्यामुळे आपले साडेसहा तास इथे झालेले आहेत. आणि या कामकाजांची वेळ बघा, आपली एक जुलै ते एकतीस मार्चपर्यंत आपली अंगणवाडी सकाळी सव्वा नऊ ते दुपारी पावणे चारपर्यंत राहणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी दैनंदिन कामकाजांचे प्रस्तावित वेळापत्रक हे खालीलप्रमाणे आहे. ते वेळापत्रक आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे ते आपण वेळापत्रक पाहून घ्या. बघा, कामकाजाचा तपशील, निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी संपूर्ण डिटेल्स इथे दिलेले आहे, तर ते आपण जाणून घेऊया. एक नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे. तर बघा, सकाळी सव्वा नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा, पूर्वशालेय शिक्षण. पूर्वशालेय शिक्षण साडेनऊ ते साडेदहा वाजेपर्यंत एकूण एक तास पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप करायचा आहे. साडेदहा ते पावणे अकरापर्यंत सकाळचा नाश्ता वाटप करायचा आहे. पंधरा मिनिटे याच्यासाठी वेळ असणार आहे. आणि पूर्वशालेय शिक्षण पुन्हा एकदा घ्यायचं आहे. आणि पावणे अकरा ते साडा साडेबारा वाजेपर्यंत पूर्वशालेय शिक्षण हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करायचा आहे. दुपारी साडेबारा ते दुपारी एक वाजेपर्यंत लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करून लाभार्थ्यांना घरी पाठवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, सहा नंबरचा ऑप्शन, अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी एक ते पावणे दोन म्हणजे एकूण पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा, संदर्भ सेवा. संदर्भ सेवासाठी अर्धा तासाची वेळ देण्यात आली आहे. त्याच्यानंतर बघा, गृहभेट. गरोदर स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन करणे सव्वा दोन ते पावणे तीन वाजेपर्यंत चालू राहणार आहे. एकूण दीड तास याच्यासाठी वेळ आहे. तीनशे नव्वद मिनिटे म्हणजेच की साडेसहा तास अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काम करावे लागणार आहे. त्यामुळे ज्या महिला याच्या अगोदर दुपारी अंगणवाडी सुटल्यानंतर इतर ठिकाणी काम करत होत्या त्या महिलांचे तर नुकसान होणार आहे. फक्त त्यांना अंगणवाडीच्या मिळणाऱ्या मानधनावरच अवलंबून राहावे लागणार आहे. त्यामुळे इथं अंगणवाडी सेविकांसोबत खूप अन्याय होत आहे. हा अन्याय थांबवला पाहिजे. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना साडेसहा तास काम लागलेलं आहे, परंतु त्या कामानुसार त्यांना मोबदला भेटत नाही. त्यामुळे सरकारकडे एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविकेंना जर तुम्ही इतर शिक्षकांप्रमाणे साडेसहा तास काम लावलेलं आहे तर त्यांना त्यांच्या कामाचा योग्य तो मोबदला द्या. सेविकेंना तीस हजार तसेच मदतनीसांना पंचवीस हजार रुपये मानधन द्या, कारण त्यांच्या ते हक्काचं मानधन आहे. आणि सेविका मदतनीस या इतर कोणाचा हक्क मागत नाही तर स्वतःचा हक्क मागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस किती तळागाळातून आणि किती मनाने काम करतात हे सर्वांना माहिती आहे. हे वारंवार त्यांना सांगण्याची गरज नाही आहे. सर्वांना माहिती सेविका मदतनीस या किती काम करतात, त्यामुळेच त्यांच्या तोंडून कौतुकाचे शब्द निघतात. परंतु सेविका व मदतनीस यांना कौतुक नको आहे तर त्यांना वेतन श्रेणीमध्ये घ्या. एकतर त्यांना वेतन श्रेणीमध्ये घ्या किंवा त्यांचं मानधन हे आपलं मानधन आहे ते अपमानजनक मानधन आहे. अपमानजनक मानधन एवढ्या तुटपुंज्या मानधनामध्ये, अहो रोजगाराला जरी बाई गेली तर दिवसाला पाचशे रुपये घेऊन येते, परंतु इथं पाचशे रुपयेसुद्धा हाजरी सेविका व मदतनीस यांना दिवसा पडत नाहीये. त्यामुळे सेविकेंना तीस हजार व मदतनीस यांना पंचवीस हजार रुपये मानधन भेटावे हीच सरकारकडे विनंती आहे आणि आपण सुद्धा यासाठी लढायला तयार राहायचं आहे. नऊ जुलैला आपला संप होणार आहे, त्या संपामध्ये सर्वांनी सामील व्हायचं आहे, परंतु एक दिवसाचा संप करून सरकारवर काही परिणाम होणार नाही. त्यासाठी आपल्याला ठोस पावले उचलावीच लागणार आहेत. राज्य शासनाने नुकतंच आपलं मानधन वाढवलेलं आहे, त्यामुळे आता केंद्राकडूनच आपल्याला आशा राहिलेली आहे. राज्य शासन आता लवकर मानधन वाढ करणार नाही, त्यामुळे त्यांना आपण वेतन श्रेणीत घ्या हीच मागणी आपल्याला ठेवायला पाहिजे. एकदा जर का आपल्याला वेतन श्रेणीमध्ये घेतलं तर नंतर आपल्याला कोण कशासाठी सुद्धा मोर्चा काढावा लागणार नाही, संप काढावा लागणार नाही. वेतन श्रेणीमध्ये जर आपल्याला लागू केलं तर आपल्याला जे वेतन लागू होतात, जे सातवं वेतन, आठवं वेतन, जे वेतन श्रेणी असते ती वेतन श्रेणी महागाई भत्ता अंगणवाडी सेविकेंना, मदतनीस यांना लागू होणार आहे. त्यामुळे इतर मागण्यामध्ये न घालता फक्त आम्हाला वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या ही ठोस मागणी सर्वांनी केली पाहिजे. आणि आता बघा, अंगणवाडीचे आपले साडेसहा तास केलेले आहेत, त्यामुळे महिलांवर इथं खूप अन्याय होत आहे. वेळ वाढवू द्या, वाढवली ना वेळ वाढवू द्या, परंतु त्या संदर्भात त्यांना मानधन द्या, त्यांना त्यांच्या हक्काचं मानधन द्या. त्या इतर कोणाचंही मागत नाही, त्यांच्या कष्टाचं मानधन मागत आहे. तसेच बघा, दिनांक एक एप्रिल तीस जून, एक एप्रिल ते तीस जून एकूण या कालावधीमध्ये राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार तीव्र उष्ण तापमान याची स्थिती लक्षात घेता अंगणवाडीचे कामकाज एकूण साडेसहा तास म्हणजेच की तीनशे नव्वद मिनिटे पूर्ण होण्याकरिता अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ निश्चित करण्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना राहतील. आणि कृपया वरीलप्रमाणे प्रस्तावित केलेले वेळापत्रक योग्य असल्यास जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांना कळवण्यात यावे. बघा, उपायुक्त अंगणवाडी संघटने अंगणवाडी एकात्मिक बाल विकास सेवा योजना विजय क्षीरसागर, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. तर ह्यांचं एक खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक आलेलं आहे आणि उद्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची वेळ हीच राहणार आहे. शहरी विभाग असू द्या किंवा ग्रामीण विभाग असू द्या, सर्वांना वेळ एकच राहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.